केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द न केल्यामुळे कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये खाली यायला सुरुवात झालेली आहे. 600 रुपयावर गेलेला कांदा 200 रुपयाच्या आसपास येऊन ठेपलेला आहे. आज आपण या शेतामध्ये पाहू शकता, माझ्या बाजूला जे कुटुंब आहे, या शेतकऱ्यांनी या ठिकाणी अत्यंत कष्टानं, मेहनतीनं आणि भांडवल घालून हा जो कांदा या ठिकाणी पिकवलेला आहे, त्या कांद्याला जर बाजारभाव मिळाला नाही तर या शेतकऱ्याला त्या ठिकाणी परवडणार नाही. केंद्र सरकारने तातडीनं जे निर्यात शुल्क आहे ते रद्द करण्याचा निर्णय घ्यावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि केंद्र सरकारच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्हाला या रस्त्यावर उतरून या ठिकाणी करायला भाग पाडू नका. केंद्र सरकारने तातडीने याबाबत निर्णय घ्यावा आणि निर्यात शुल्क रद्द करावं, ही शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय.